आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता
पिता तयाचिया.
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया
हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो असे जागता,
धन्य माता पिता तयाचिया,
धन्य माता पिता तयाचिया,
धन्य माता पिता तयाचिया,
धन्य माता पिता तयाचिया.
कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक,
कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक,
कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक,
कन्या पुत्र होती जे सात्विक,
तयाचा हरीख वाटे देवा,
तयाचा हरीख वाटे देवा,
तयाचा हरीख वाटे देवा,
तयाचा हरीख वाटे देवा.
आपुलिया हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो असे जागता,
धन्य माता पिता तयाचिया,
धन्य माता पिता तयाचिया.
गीता भागवत करीती श्रवणा,
गीता भागवत करीती श्रवण,
गीता भागवत करीती श्रवणा,
गीता भागवत करीती श्रवण,
अखंड चिंतन विठोबाचे.
अखंड चिंतन विठोबाचे.
अखंड चिंतन विठोबाचे.
अखंड चिंतन विठोबाचे.
आपुलिया हिता जो असे जागता.
आपुलिया हिता जो असे जागता.
धन्य माता पिता तयाची या.
धन्य माता पिता तयाचिया.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
वा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
तरी माझ्या दैवा पार नाही.
तरी माझ्या देवा पार नाही.
तरी माझ्या दैवा पार नाही.
तरी माझ्या देवा पार नाही.
आपुलिया हिता जो असे जागता.
आपुलिया हिता जो असे जागता.
धन्य माता पिता तयाची या.
धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाची या.
धन्य माता पिता तयाचिया.
हा ग्रंथ आहे सार्थ एकनाथी भागवत, आपल्याला दिसतोय ना, बरोबर आहे. तर एकनाथ महाराजांनी या ग्रंथाची रचना केली आहे आणि सुखाचा आणि शांतीचा हा अमर मार्ग आहे. आणि मी आज इतका भाग्यवान आहे की तुम्हाला इथे दाखवू शकतो. आता इथे बघा, याच्या पहिल्याच याच्यामध्ये म्हटलेलं आहे की एकनाथी भागवत म्हणजे ज्ञानेश्वरीची पुरवणी आहे. आलं लक्षात ना. आणि जसा माझा जन्म झाला तसं बाबांनी हे खरेदी केलेलं आहे. ह्याच्यात तिथे बघा तारीख आहे, आलं नाही, त्यांनी इथे लिहिलेलं आहे त्यांचं नाव आणि इथे तारीख लिहिलेली आहे. म्हणजे एवढा हा जुना ग्रंथ आहे, आलं लक्षात ना. म्हणजे त्यावेळेस त्यांच्याकडे जर पैसे, मला वाटते जर ग्रंथ घेतला म्हणजे पैसे असतील किंवा पैसे काहीतरी साठवलेले असतील त्यांनी, असं मला वाटतं. कारण माझे बाबा इथे असावेतच, त्याच्याशिवाय हे सगळं चालणार नाही.
तर मग पैसे असताना मग त्यांनी ग्रंथाऐवजी एखादा काहीतरी दागिना पण घेऊ शकले असते असं मला वाटतं, किंवा काहीतरी कपडा घेऊ शकले असते किंवा काहीतरी घेऊ शकले, पण ते त्यांनी नाही केलं. बघा किती जुन्या ग्रंथाच्या आवृत्तीने माऊलींचा किती उत्तम अशा प्रकार, हां बरोबर, माऊलींचं इथे रूप बघा किती गोंडस रूप आणि काय चित्रकारांनी ते चित्र रेखाटलेलं असेल, बरोबर आहे. म्हणजे आपल्या ह्या डिजिटल आताचं जे युग आहे त्या डिजिटल युगात चित्रकार मोठे मोठे आहेत, पण हे इथे जे आहे ना ते एक वेगळी चित्राची ती माऊलींचं हे बघा, हे बघा आमचे चित्रकार इथे बसलेले आहेत ओम दादा, तुम्हाला हे रेखाटायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. हां, म्हणजे किती सुंदर सात्विक अष्टभाव या ठिकाणी रेखाटलेले आहेत बघा. म्हणजे तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की हा जो ग्रंथ आहे, तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की याचा हा मी तुम्हाला पुरावा दाखवला. म्हणजे असे अनेक ग्रंथ त्यांनी आपल्या संग्रही सिद्ध केले. आणि त्याचबरोबर आता ह्या ग्रंथाची त्यावेळेस किंमत होती 60 रुपये आणि ही 1942ची पहिली आवृत्ती आहे. 1942ची पहिली आवृत्ती आहे. आता ह्याच्यामध्ये दत्त महाराजांचा पण बघा इथे हे दिलेलं आहे, सुंदर फोटो इथे दिलेला आहे, दत्त महाराज माऊलींचा पण इथे दिलेला आहे फोटो. आणि त्याचबरोबर ही आवृत्ती जी आहे ना ती 1942ची आहे, सॉरी 1842ची आहे, 1942 नाही 1842ची पहिली आवृत्तीचा हा घटक आहे. आणि गुरुजींनी ते 1973ला घेतलेला आहे. आणि त्याची त्यावेळेस किंमत 60 रुपये होती. ते 60 रुपये काय आता पण कमी नाही आहेत तसं पाहिलं तर, बरोबर ना. म्हणजे त्यावेळेस 60 रुपये जर ती किंमत आहे तर त्यांनी त्यावेळेस त्याचा ही जी केलेली गुंतवणूक आहे हा म्युच्युअल फंड आहे, मी म्हणेन हा राईट फंड आहे. ते काय ते म्हणतात ना सेविंग फंड सही आहे, तर म्हटलं हा फंड पण सही आहे, बरोबर, कारण तो माझ्यासाठी उपयुक्त ठरला ना, आलं लक्षात ना. तर त्याच्यामुळे हा जो भाग आहे की जसं ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी हे केलं, आता इथे जसे आपल्याला दिसते हे जे आपलं ग्रंथालय दिसतंय, तर हे ग्रंथालय म्हणजे मग त्यांनी सवयच लावली. आणि मग हे ग्रंथालय निर्माण करण्यासाठी मग एक सवय लागली की आपले काही पैसे साठवायचे आणि मग ह्याच्यात ह्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचे. म्हणजे अशी ही सवय सातत्याने आपल्याला लागली. म्हणजे आणि मग हे ग्रंथालय म्हणजे आता मी अभिमानाने म्हणेन, कदाचित गर्वाने किंवा घमेंड नाही, पण गर्वाने म्हणेन की हे बाबांनी तो मार्ग दाखवल्यामुळे ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट आम्ही करत गेलो, आलं लक्षात ना, मी करत गेलो. आणि मी प्रत्यक्ष मग कधीतरी अगदी मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, अगदी स्वार्थी असेल मला माहिती नाही, पण मला कधीतरी काही लोक विचारायचे की म्हणजे मला धाडस करायचे नाही विचारायला, पण कधी विजूदादांना विचारायचे की गुरुजींना काय आवडतं नेमकं, घड्याळ आवडतं, काय आवडतं, काय किंवा काही कपडे आवडतात किंवा काय. तर मग मी सांगून ठेवलं, बाबा बघा मला जे काही आवडत नाही तर मी ठेवून तरी ते काय करणार, बरं मी कोणाकडून काही घेत नाही, हे आधी पहिलं आहे. नाही तुम्ही म्हणाल हे मागण्याला सुरुवात केली या माणसाने आता, बरोबर, माझ्याकडे किती काय काय आलं असेल आणि मी किती लोकांना काय त्यातलं रिटर्न दिलं असेल, मला वाटतं तिथे तेव्हा दादा एक बसले आहेत पुरावा म्हणून, बरोबर, मला जे गरजेचं आहे तेवढे मी त्याच्यातलं काढून घेतो आणि बाकी त्यांना मी त्याचं हे करतो, मी ती लक्ष्मी बाबा ही तुमच्याकडे राहू देत की ती वाढत जाईल, बरोबर. ते लक्ष्मीचं झाड, जसं ते काही जण म्हणतात ना ते काय ते काळ्या हळदीचं झाड, बरोबर, काय काळी हळद वगैरे, आता मला नाही माहिती काळी हळद असते की गोरी हळद असते, पण ते लावलं की ते वाढत जातं, मग ते आपण दिलं पाहिजे किंवा दुसऱ्यांनी घेतलं तर ते अधिक चांगलं, तुमचं काही कमी होत नाही, वाढत जातं, त्याने वाढवू देत ना, बरोबर. तर तसं म्हणजे आता मी अंधश्रद्धेचा भाग नाही म्हणत आहे, फक्त त्यानिमित्ताने वृक्षारोपण होतं, त्यानिमित्ताने काय होतं तर वृक्षारोपण होतं. बाकी जर तुमची काळी हळद असू नाही तर गोरी हळद असू देत, नाही तर ती पांढरी हळद असू देत, कारण मी वेगळ्या हळदी पाहिल्या आहेत, बरोबर. पण तुमचा एक मनातला भ्रम मी दूर करतो की त्या हळदीपेक्षा तुमच्या गुणांची हळद जी आहे ना ती जर तुमच्याकडे असेल ना तर बाकी काही चिंता करू नका. म्हणून गुणांची हळद जर आपल्याकडे आहे तर मग बाकीच्या ह्या वस्तू ज्या आहेत त्या काही हे आहेत, म्हणजे निसर्गाने निर्माण केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये काही ऊर्जा आहे, पण त्याच्यावर डिपेंड राहू नका. काही जण त्याच्यात आपली संपत्तीच फुकट घालवली लोकांनी त्याच्या नादी लागून, हे जमा कर, ते जमा कर, या आण ते आण, तर त्याच्या माध्यमात त्यापेक्षा ही संपत्ती विचारांची, गुणांची संपत्ती आहे ती आपण प्राप्त करा. आणि मग इथे माऊली आपल्याला जो बोध देत आहेत तो बोध आहे तो म्हणजे आपल्याला सात्विक गुणांचा. म्हणजे जर आपलं कूळ आपल्याला शोभून दिसायचं असेल किंवा आपण ज्या कुळात जन्माला आलो ते कुळाचा जर उद्धार व्हायचा असेल तर आपल्या गुणांनीच तो उद्धार होणार. आणि जर आपण आईवडिलांच्या पोटी मनुष्य देहाने जन्माला आलो आहोत, मग आपल्याला देह माऊलींनी मनुष्य देहाचा जो जन्म दिलेला आहे, मग त्याच्यामध्ये आपलं हे कर्तव्य इथे कर्तव्य आहेच की आपल्याला काय केलं पाहिजे तर सातत्याने त्या मनुष्य धर्माला योग्य होईल असंच जीवनमान आपलं केलं पाहिजे, असंच आपलं वागणं केलं पाहिजे, असंच आपला विचार केला पाहिजे. आपल्या झोपतानासुद्धा किंवा झोपल्यानंतरसुद्धा स्वप्नात पण कोणाचं अहित आपल्याला पाहायचं नाही आहे. मी तुम्हाला एक मागे एक उदाहरण दिलं, आता पुन्हा एकदा त्याचा मी उल्लेख करतो. कदाचित तुम्हाला शत्रुबुद्धीने पाहणारे लोक जे आहेत ना, तुम्हाला शत्रुबुद्धीने पाहणारे लोक ते जर कदाचित आपल्या स्वप्नामध्ये आले, कदाचित मी असं म्हणतोय की कोणी शत्रू नसेलच तुम्हाला, पण तो आले आणि त्यावेळेस मात्र तुमच्याशी म्हणजे तुमचं वागणं त्यांच्याशी चांगलंच असणार आहे, असं जर होत असेल ना तर मग लक्षात ठेवायचं आहे की आपल्याकडे त्याचा काही दोष लागत नाही आहे, आपल्याकडे त्याचा काही दोष लागत नाही. आपल्याला स्वप्नामध्ये सुद्धा कधी कधी बघ आपले नातेवाईक आपल्या विचित्र वागलेले असतात, पण कुठेतरी तुम्हाला ते स्वप्न पडेल ना, ते जर त्यांच्याबरोबरचं चांगलं स्वप्न असेल तर तुम्ही समजायचं की तुम्ही राईट ट्रॅकवर आहात. जागेपणी तुम्हाला त्यांच्याबद्दलचा तेढ येईल किंवा ते चीड येईल, पण स्वप्नात म्हणजे तुमच्या कॉन्शियस माइंड आणि अनकॉन्शियस माइंड, बरोबर, किंवा सबकॉन्शियस माइंड, ह्या माइंडचे प्रकार आहेत ना थोडे, की ते चेतना. पण त्यावेळेस जर तुम्ही त्या ट्रान्समध्ये जेव्हा जाता त्यावेळेस जर तुमचं आणि त्यांचं काही शत्रुत्वाची हे निर्माण नसेल ना, तुम्ही समजायचं you are on the right track. त्यांच्या भले येऊ देत तुमच्या वाईट होण्याबद्दल त्यांचे काही विचार असेल ते चालू राहू देत, त्याचं काय आपल्याला बंद करायचा विषय नाही, पण हे लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपण ज्या माऊलींचं आज जी वारी काढतो किंवा ज्या वारीचे काय माऊली म्हणजे वारी माऊलींची काढतो किंवा त्यानिमित्ताने दिंड्या निघतायत, ज्ञानांच्या राजांच्या निघतायत, लाखो करोडो लोकं त्याच्यात समाविष्ट होत आहेत, तुकाराम महाराजांच्या दिंड्या निघतात, पण ह्या माऊलींनी जे काही दुःख भोगलेलं आहे आल्यानंतर त्या दुःखावर जर लिहायला गेले तर जवळजवळ 25-30 ग्रंथ पुरणार नाहीत.
बरोबर. दुःखांवरच त्यांचा जर ग्रंथ निर्माण करायला गेलं तर ते 25-30 ग्रंथ पुरणार नाहीत, बरोबर आहे. म्हणजे साक्षात ते इंद्रायणीकडे आज तिला तीर्थ म्हणून लोक घेऊन जातात, बरोबर आहे. पण माऊली ज्यावेळेस स्नानाला त्या ठिकाणी जात होत्या किंवा स्नानाला, तर तेव्हा ती इंद्रायणी बाटेल किंवा इंद्रायणी अशुद्ध होईल म्हणून माऊलीला स्नान करून दिलं नाही. आलं लक्षात ना. माऊलींना भिक्षासाठी कुठेतरी एखाद दुसरं घर काही पीठ मिळालं, कच्चं पीठ किंवा काय जे म्हणतात ते पिठाचं हे मिळालं, एक मुठभर पीठ मिळालं, तरीसुद्धा लोकांनी ते पीठ देताना पण तत्कालीन लोकांनी ते त्याच्यात माती कालवून दिली आहे किंवा थुंकून दिलं आहे. आपल्याला तर असं काहीच नाही, मला वाटत नाही तुमच्यापैकी किंवा ऑनलाईन असल्यापैकी असायला कोणाला भोग आला आहे किंवा असं भोगायला लागलं आहे, असं नाहीच आहे, शक्यच नाही, बरोबर. मला तरी असं वाटतं. पण हे लक्षात घ्या की मग दुःखाचा जिथे महाडोंगर किंवा महासागर ज्यांच्या आयुष्यात होता आणि त्या माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये मात्र त्याचा कुठेच उल्लेख केला नाही आहे की मला एवढं छळलं आहे किंवा मला एवढा त्रास दिला आहे, असं हेच नाही. म्हणजे इथे लक्षात घ्या, तर आपल्यावर एक जबाबदारी येते, ती म्हणजे आपल्याला ज्ञानेश्वरी वाचन करत असताना किंवा ज्ञानेश्वरीचं पारायण करत असताना किंवा ज्ञानेश्वरी समजून घेत असताना आपण आता लक्षात ठेवायचं की दुःख येणार आहे, ते कोणालाही चुकलेलं नाही आहे. दुःख म्हणा, संकट म्हणा, अडचणी म्हणा, त्या कोणालाही चुकलेल्या नाही आहेत. परंतु एक लक्षात ठेवा की जर तुम्ही एका माऊलींच्या ह्या सानिध्यात असाल किंवा संत सज्जनांच्या सानिध्यात असाल किंवा सद्गुरू परंपरेच्या सानिध्यात तुम्हाला लाभलेलं असेल किंवा तुमच्या मुलांना लाभलेलं असेल. आता बघा ही छोटी छोटी लेकरं आहेत, फार भाग्यवान आहेत. आज काही जण ऑनलाईन लेकरं आहेत, दाखल आहेत त्या ठिकाणी. ही लेकरं फार भाग्यवान आहेत की त्यांना एक नाथ संप्रदायाचा किंवा नाथ परंपरेचा एक वसा मिळणारा एक गुरुशिष्य संप्रदाय लाभलेला आहे, तो लहान वयातच लाभलेला आहे. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की हे त्यांचं भाग्य आहे किंवा हे त्यांचं खरं सोनं आहे. त्यांनी सोनं कमवलं पाहिजे, त्यांनी पैसा कमवलाच पाहिजे, त्यांनी प्रपंच केलाच पाहिजे, उत्तम राजेशाही थाटात जगले पाहिजेत, ऐश्वर काय ते त्यांनी आपल्या आचरणात आणलंच पाहिजे. परंतु लक्षात ठेवा की विचारांचं ऐश्वर जे आहे ना, ते जर त्यांच्यासोबत असेल तर त्यांना जे लाभणारं ऐश्वर आहे ते शोभून दिसेल. जर विचारांचे हे अलंकार त्यांना आता प्राप्त झाले, आता समजा ही छोटी छोटी लेकरं आहेत, लहान आहेत, कदाचित एखादा विचार कदाचित त्यांच्या डोक्यावरून जाईल, पण डोक्यावरून तरी जाईल, एखादा कानावरून तरी जाईल आणि मग त्याच्यातून तो रुजेल. जसं मी लहानपणी माझं उदाहरण देतो की अगदी लहान असताना मला वाटतं 3-4 वर्षाचा असताना मला बाबा बाजूला बसवायचे, कधीतरी मी प्रामाणिकपणे सांगतो मी झोपायचो, पण त्याच्यामध्ये मला डुलकी पण यायची. 3-4 वर्षाचं वय आहे, पण ते कधी असं त्यांनी हटवलं नाही किंवा त्यांनी कधी मनाशी लाज बाळगली नाही की अरे हा झोपतोय पण लोकं मला काय म्हणतील, अल्लाह, कारण का नॅचरल आहे, ते लहान बाळ आहे. कारण का त्यांचं कसं असायचं की ते रात्री 11ला त्यांचं हे प्रवचन चालू व्हायचं ग्रंथपारायण, रात्री 1:30-2ला ते संपायचं, बरोबर आहे. त्यामुळे त्या तत्कालीन परिस्थितीत ते योग्य होतं.
पण परत त्यांची कडक शिस्त होती की पहाटे 4ला उठायचंच आहे, त्याच्याबद्दल काही एक्सक्यूज नाही. तुमचे रात्री 2 वाजू देत नाही तर काय वाजू देत. म्हणजे हा विषय लक्षात घ्या की त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे आज जे काही आम्ही आहोत ना ते त्या ईश्वरी कृपेने ते माता पिता आम्हाला लाभले, त्याच्यामुळे आज तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथे बसलो आहोत. आलं लक्षात ना, म्हणजे हे सगळं आमचं भाग्य आहे की ते आम्हाला लाभले म्हणून. आलं लक्षात ना, म्हणून त्यामुळे आपण लक्षात घ्या की माऊलींच्या ह्या सेवेशी आपण जोडलं गेलं पाहिजे. आपण काय केलं पाहिजे तर लवकरात लवकर जे कोणी अलिप्त असतील. बरं, आता दुसरा एक पुण्याईचा मार्ग तुम्हाला सांगतो की तुम्हाला असं वाटतं एखाद्याबद्दल आंतरिक इच्छा वाटते की नाही ह्या माणसाला कुठेतरी चांगला मार्ग मिळाला पाहिजे, मग त्याला आपल्याचकडे आणलं पाहिजे असं काही नाही. पण समजा तुमच्या वाचनात एखादं चांगलं हे आलेलं आहे, ग्रंथ आलेला आहे किंवा चांगलं त्याच्यावरचं निरूपण आलेलं आहे किंवा एखादं निरूपण तुम्ही ऐकलं. आता बघा काही लोक ते ह्याला बघतात, यूट्यूबला बघतात आणि आपल्या चांगल्या नातेवाईकाला ते सोडतात, सेंड करतात, बरोबर, शेअर करतात किंवा तो विचार असतो म्हणून ते त्याला तुमच्या स्टेटसवर ठेवतात, चांगलं आहे ना मग ते इतरांना पण मिळावं. ही पण एक पुण्यकार्य आहे. आलं ना, तुम्हाला एखाद्या सद्गुरूंचं किंवा एखाद्या कीर्तनकारांचे खूप महान विचार असतात, एखाद्या अलंकारासारखे असतात, ते एखाद्याचं आयुष्यच बदलून जाईल, बरोबर, त्या विचारांनी किंवा त्या सद्गुरूंच्या विचारांनी. तर त्यामुळे ते जेव्हा आपण तुम्ही ठेवतात ना तुमच्या स्टेटसवर, आपलेच असं नाही कुठल्याही सद्गुरूंचे, की जे चांगले तुम्हाला भावतात इथं हृदयाशी लगेच तो जाऊन काय होतं, अटॅच होतं आणि तुम्ही लगेच ते काय करता, नाही हे कोणाला तरी चांगल्या व्यक्तीला गेलं पाहिजे. हे जे काय आहे ना हे पुण्यकार्याचं आहे. हे काय आहे तर पुण्यकार्याचं आहे. आणि म्हणून काही जण बघा म्हणजे मी असं म्हणेन की तुमच्याकडून कळत नकळत जे पुण्यकार्य होत असतं ते काय असतं, तर तुम्हाला आंतरिक वाटतं की नाही एकतरी व्यक्ती याच्यामध्ये आपल्या विचारांच्या चांगल्या सानिध्याने काय व्हायला पाहिजे, पुढे डेव्हलप व्हायला पाहिजे. असं जेव्हा तुम्हाला वाटतं ना तेव्हा तुम्ही समजायचं की तुमचे विचार फार प्रगल्भ आहेत, आला ना, किंवा फार तुमचे विचार काय आहेत तर पुढे जाणार आहे. पण आपण काय करायचं म्हणजे असं नाही करायचं की ह्याला पकड त्याला पकड चल आमच्याकडे आमचा विचार आहे, आमच्या गुरूंचा विचार, असं नाही करायचं. आलं ना, तर तुम्हाला त्याला त्याची चॉईस आहे, त्याला त्याचं निवड करण्याचं हे आहे ना, त्याला स्वातंत्र्य आहे. आला घटनेने पण दिलेलं आहे, राज्यघटनेने दिलेलं आहे. म्हणजे त्यामुळे फक्त तुमचं कार्य एकच आहे की त्याला चांगल्या ठिकाणी त्याचं जर हे असेल, होत असेल उद्धार तर होऊ देत ना. आता तो आपल्या तर काय पैसे जात नाही. आलं ना, त्याच्यामुळे हा मार्ग लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळे आपण या परीने जसं आता बघा आपलं Way To Zindagiचं चॅनल आहे किंवा आपलं मराठी स्पंदनचा पॉडकास्ट चॅनल आहे, आपल्या युवा टीमने हे फार मोठं कष्ट करून ते निर्माण केलेलं आहे किंवा हे शूटिंग करण्यासाठी किंवा ते एडिटिंग करण्यासाठी फार मोठे ताईदादा सगळेजण कष्ट करतात, एक टीमवर्क आहे. मी तुम्हाला सांगतो हे तुमचे कष्ट नष्ट होणार नाही आहेत. ते तुम्हाला लगेच पैसे नाही मिळणार, तुम्हाला कोणी काही पैसे लगेच देणार नाही, पण हे तुम्ही पुण्यकार्य करताय. आज बघा इथे जी काही माऊलींची सजावट केलेली आहे तुम्ही बघत असाल तर आता जरा जवळून ते दाखवा, माऊलींची सजावट इथे केलेली आहे, तर तुम्ही पण नंतर मग तुमचा कॅमेरा जरा जवळ आणा बेटा.
तर ह्या सजावट करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी तत्कालीन त्या त्या वेळेप्रमाणे मदत केली आहे किंवा त्या त्या वेळेप्रमाणे त्याला आपला हातभार लावलेला आहे. म्हणजे बघा, पंढरपूरवरून आणलेला वीणा आमच्या तुषारदादांनी घेऊन आलेत, आमच्या प्रजापती दादांनी ती तुळशीचं वृंदावन त्या पाटावर सेट करून दिलेलं आहे. आलं लक्षात ना. दुसऱ्या दादांनी त्या मूर्त्या स्वतः घडवल्या आहेत. ह्या नवनाथांच्या मूर्त्या तुम्हाला दिसत आहेत ना, ते स्वतः घडवलेल्या आहेत आलं त्या मूर्तिकारांनी. आणि हे मूर्तिकार कोण आहेत की जे मूर्तिकार ज्यांच्याकडे ज्यांना सिद्धिविनायकाच्याकडे रंगकाम करण्याचा मान आहे किंवा महालक्ष्मीचं ते हे आहे कोल्हापूरची महालक्ष्मी तिचं रंगकाम करण्याचं ज्यांच्याकडे अधिष्ठान आहे, किंवा GSB नावाचा गणपती आहे, मुंबादेवी आहे, त्याला ज्यांचा हात लागतात तर त्यांनी ह्या मूर्त्या घडवल्या आहेत नवनाथांच्या. ह्या छोट्या मूर्त्या तुम्हाला दिसतात त्या. म्हणजे ह्या ठिकाणी हे लक्षात घ्या की इथे प्रत्येकाचा हातभार लागलेला आहे. आता इथे ह्या ज्या मूर्त्या आणलेल्या आहेत आपले योगेश दादा, तुषार दादा, पारायणी ते गेलेले होते पंढरपूरला, पुढे मूर्त्या आणल्या, पण त्याच्यावर जे अलंकार आणि जी सजावट आहे त्याला जे काही कलर काम करायचं आहे ते सगळं कलर काम आपल्या ज्योतिर्मयी दिदींनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्याबरोबर मला वाटतं आमच्या त्या सिद्धिताई होत्या मोरे काकांच्या, त्यांनी पण मग छोट्या छोट्या मूर्त्या ज्या आहेत त्या अलंकार त्यांच्या म्हणजे त्याला पण अलंकृत केलेलं आहे. म्हणजे हे काय आहे तर ही पुण्यसेवा आहे. आज हे लोक प्रत्यक्ष इथे नाही आहेत, त्यांच्या त्यांच्या कार्यात व्यस्त आहेत, बरोबर आहे, पण ती काय झाली आहे तर एक पुण्यसेवा झाली आहे, पुण्याची एक ठेव आहे अल्लाह. कारण हे बघून जर आनंद वाटतो आपल्याला अल्लाह. आता बघा, मला काही वेळेस ग्रंथ एखादा हवा होता तर कोणीतरी आणून दिलाय, म्हणजे त्यांची पण ती पुण्यसेवा आहे ना आलं लक्षात ना. बरोबर, त्यामुळे हा एक भाग लक्षात ठेवा. तर अशी जेव्हा आपल्याला सेवा करायला मिळते तेव्हा आपण काय करायचं, त्याचं पैशात रूपांतरण नाही बघायचं, ती सेवा करायला मिळते. मग तुम्ही तुमच्या आसपाससुद्धा, तुमच्या परिसरातसुद्धा कुठेतरी साईबाबांचा भंडारा असतो, अक्कलकोट स्वामी माऊलींचं काहीतरी त्या ठिकाणी कार्य चांगलं केलेलं असतं, किंवा ज्ञानेश्वर महाराजांचं काहीतरी केलेलं असतं, साईबाबांची पालखी येणार असते, काहीतरी आपल्याला सेवा जर मिळाली तर ती जरूर करा. आला काही ना काहीतरी सेवा जर त्या ठिकाणी मिळाली तर ती जरूर आपण केली पाहिजे, कारण का ती पुण्यसेवा आहे. आला ती पैशात लगेच गणू नका, आपण तर नाही करणार तसा विचार. म्हणजे हा विचार जो आहे तो जर आपल्या मुलांपर्यंत रुजला तर मग मुलं प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट पैशात नाही त्याला हे करणार. आला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, पैसा हा प्रचंड प्रमाणात कमवायचा, पहिल्यांदा सांगतोय, पैसा प्रचंड प्रमाणात आपल्या गाठीशी असलाच पाहिजे. परंतु फक्त एकच लक्षात ठेवा, पैशापेक्षाही काही अन्य गोष्टी आहेत त्याही प्रचंड प्रमाणात कमवता यायला पाहिजे. पैशापेक्षाही अनेक काही प्रचंड गोष्टी आहेत किंवा उपयुक्त गोष्टी आहेत त्याही आपल्याला कमवता यायला पाहिजे. त्याच्यामध्ये आले ते म्हणजे आशीर्वाद, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे आपल्याला कदाचित ATM कार्डसारखं वापरलं की लगेच आशीर्वाद मिळतात असं कुठे काय अजून ATM जन्माला नाही आलेलं आहे, बरोबर, किंवा ऑनलाईन सिस्टीम नाही जन्माला आली की इथून आशीर्वाद इथे ट्रान्सफर करा, तो कोड नंबर टाक, पासवर्ड टाक, आशीर्वाद इकडून तिकडे पाठव, असं शक्य होत नाही. किंवा अजून पण काही विज्ञानाने तसं केलं असं मला वाटत नाही, किंवा होईल असंही काही वाटत नाही. ते आशीर्वाद कमवावेच लागतात.
ते गुणांनी, आपल्या सेवेने, आपल्या कार्यकर्तृत्वाने ते कमवता येतात, बरोबर. म्हणजे तुम्ही जर एखाद्या ठिकाणी ऑफिसर असाल तर कदाचित तुम्ही इथे जे बसलेले आहात किंवा ऑनलाईन आहेत ना, त्यांच्याबद्दल लोकांची अटॅचमेंट खूप चांगली असणार, असं मी तुम्हाला अगदी सांगतो गॅरंटेड. कदाचित तुम्ही जर ऑफिसमध्ये गेलात नाही एखाद दिवशी तर एखाद्या ताई म्हणतात, मग त्या भले स्वीपर असतात, म्हणजे काम करणारे ताई असतात किंवा स्वच्छता करणारे दादा असतात किंवा कोणी असतात किंवा वॉचमॅन काका असतात किंवा कोणी असतील, तर ते सांगतात की नाही तुम्ही नाही आलात ना 2-3 दिवस तर थोडंसं असं वेगळं जाणवत होतं. मग समजायचं की तुम्ही बरोबर आहात, तुम्ही माणूस म्हणून जगायला लायक आहात, आलं ना, बरोबर. कारण का तुम्ही काही वेगळं त्यांना देत नाही, रोज काही तुमच्या डब्यातलं देत नाही किंवा खाऊ देत नाही, पण तुमचा ऑरा त्यांना काहीतरी देऊन जातो आणि तुम्ही नसल्यामुळे त्यांना अस्वस्थ वाटतं. अल्लाह ना, कधीतरी बघा तुमची मुलं सांगतात नाही माझी ती टीचर नाही आहेत ना, मी नाही जात शाळेत. म्हणजे आता तुम्ही जाऊ नका शाळेत असं म्हणजे तुम्ही जायलाच पाहिजे शाळेत, नाही तर तुम्ही काहीतरी म्हणाल की तिथे गुरुजींनी सांगितलेलं नाही टीचर नाही आले तर नाही जायचं, कारण अटॅचमेंट असते एक आलं. आणि आता हे दादा शाळेत जातात, ह्या ताई शाळेत जातात, बरोबर, किंवा ऑनलाईन असलेल्या पण शाळेत जातात. टीचर असतात 3-3 4-4 5-5, पण कदाचित एका दुसऱ्या टीचरशी त्यांचं नाळ जुळते किंवा एखाद्या दुसऱ्या सरांशी नाळ जुळते. का असं होतं? कारण त्यांनी पण डिग्री होल्डर असतात, ते पण डिप्लोमा होल्डर असतात, बरोबर आहे. पण असं का होतं? कारण हृदयाची डिग्री त्यांच्याकडे कदाचित नसेल त्या 3-4 टीचरकडे. बाळांनो, बरोबर की चूक आहे? तुझ्या आवडते टीचर पण कोणतरी असणार ना? तुझ्या शाळेत टीचर किती आहेत बेटा?
3.
3 आहेत. तुला आवडणारे तिन्ही आहेत की एक आवडते कुठली? एक आवडतं, बरोबर. तुझ्याकडे बाळा कुठे किती आहेत टीचर किंवा सर काय तुझे किती आहेत अंदाजे? किती आहेत?
8.
8 आहेत. त्याच्यातले 8ही तुला आवडतात? 8ही आवडतात. बरं, त्याच्यातलं अजून सगळ्यात जास्त कोण आवडतं? कोणतरी असेल ना सगळ्यात जास्त आवडणारं?
Class teacher.
Class teacher, बरोबर, शाबास, व्हेरी गुड, टाळा, छान. दादाने पण चांगलं होतं. आणि तुम्ही पण तुमच्या आयुष्यात जर मागच्या ट्रान्समध्ये गेलात ना, भूतकाळात गेलात तर तुम्हालाही समजेल. आता मी इथे बघा शिक्षण क्षेत्रात तर फार मोठं व्यक्तिमत्व बसलं आहे, ते स्वतः उत्तम प्रकारे प्राध्यापक म्हणून त्यांनी आपली कार्य मालिका सिद्ध केलेली आहे. पण त्यांना जर मी विचारलं की तुमच्या आयुष्यात तर बरेच टीचर पण आले असेल, तुम्ही स्वतः जरी त्या ह्याच्यात असाल तर तरी तुम्हाला एक दोन टीचरचं आठवण येईल की त्या माझ्या, बरोबर की गुरुजी, बरोबर आहे की सगळे टीचर तुम्हाला आठवत आहेत की एका दुसरं, बरोबर आहे, बरोबर आहे.
एक दोन.
हे काय आहे तर त्यांनी कुठेतरी तो रिमार्क्स म्हणतो रबर स्टॅम्प तो लावून ठेवलेला आहे आला ना. आणि कदाचित असं असतं ना की कदाचित काही मुलांना ते आठवेल की त्यांना जे प्रेम नावाची जी शक्ती आहे ती जर त्या शाळेमध्ये मिळाली, वात्सल्य, प्रेम, ममत्व किंवा समजून घेणारे जे टीचर असेल ना, तर मग त्यांना ते लवकर अटॅच होतात. ते किती चांगला शिकवणारे टीचर असं काही नाही, मग शिकवणारे टीचर ते निष्णात पाहिजेच, पण त्याच्याबरोबर मुलांना किंवा त्या विद्यार्थ्यांना प्रेमाने चुचकारणारे टीचर जास्त आवडतात. म्हणजे प्रेमाने आपुलकीने संवाद साधणारे ते टीचर जास्त त्यांच्या हृदयात भावतात. बरोबर की नाही बेटा? तुला पटतंय की नाही पटतंय?
म्हटतंय ना, बरोबर. म्हणजे त्यांचं हृदय जिंकणार आहे. मग आता जर त्या मुलांना त्या पद्धतीने जर आपल्याला समजतं ना, की आपण समजतो की मुलं लहान आहेत, पण त्यांना जज करता येते, त्यांना समजतं. जसं एखाद्या लहान बाळाला 5 जरी माऊली ठेवल्या ना तरी त्याला तिची आई ओळखता येते, बरोबर. त्याच्या आईच्या बीट्सने ते बरोबर जाणतं. त्याला असं सांगून नाही ठेवत नाही तुझी आई गोरी आहे, तुझी आई उंच आहे, ते त्याच्याशी काही पडलेलं नाही त्याला, ते लहान बाळ आहे. पण त्याला 5 जर माऊली आहेत तर त्याला बरोबर खेळतं, त्याला बरोबर आपल्या आईचा स्पर्श समजतो, आपल्या आईची ऊब समजते. हे कुठून आहे? तर हे त्याच्याशी असलेलं ते अटॅचमेंट आहे. त्या 9 महिन्यातलं किंवा त्या 9 दिवस 9 पळं म्हणतात ना, 9 घटिका, त्याच्यातलं ते अटॅचमेंट आहे अल्लाह. आणि म्हणून हा जो अटॅचमेंटचा जो भाग आहे ना, आणि ते जी ती अटॅचमेंट आहे, समजा कदाचित कालपरत्वे कालाच्या ओघामध्ये तुमची आई जरी जे शरीराने देह सोडून गेली ना, तरी जर तुमचं ट्युनिंग त्याच्याशी असेल तर तुम्हाला तिचे ऊर्जा तुम्हाला नक्कीच लाभत जाते क्षणोक्षणी. अल्लाह ती सावरणारी शक्ती तुमच्याबरोबर असते. म्हणून काही जण बघा, मी कुठल्या तरी त्या ह्याच्यामध्ये घेतलं आहे पॉडकास्टमध्ये, तुम्ही जरूर तो पॉडकास्ट बघा. मला वाटतं दिदींनीच आपल्या ते केलेलं आहे, तो आता येईल तो एपिसोड. पण त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की आपल्या पूर्वजांचा फोटो बिटो घरात लावायचा की नाही लावायचा, याच्यात बराच वाद आहे. बरेच माझ्यापेक्षा विद्वान लोक आहेत, त्यांची बरीच उत्तम मतं आहेत, पण मी सांगेन प्रामाणिकपणे जरूर लावा, भले तो छोट्या स्वरूपात का असताना जरूर लावा अल्लाह. कारण का तुम्ही त्यांची प्रॉपर्टी घेता, असं म्हणता की नाही पूर्वजांची मला नको, भूत भूत बनेल, तुम्ही त्यांचे दागिने घेता, घेता की नाही कबूल करा. कोण नाही घेणार असेल तर त्याने माझ्याकडे या, करणं कोण आहे त्याने हात वर करा आणि माझ्याकडे या, मला सांगा मी काहीच घेतलं नाही पूर्वजांचं, बरोबर आहे, मग मी सांगेन तू काय घेतलंस ते, आलं लक्षात ना, बरोबर आहे. तर तुम्ही त्यांचं दागिने घेता, त्यांची संपत्ती घेता, त्यांच्या बँकेतले अकाउंट पासबुक लगेच चेक करतात महिन्याभरात की कुठल्या ह्याच्यात काय खात्यात किती रिकामी आहे, कुठलं खातं किती भरलं आहे. कोणी वाईट मानू नका, मी थोडा स्पष्ट बोलतोय. मग हे असताना हां, बरोबर की चूक आहे, आहे ना, सत्य परिस्थिती आहे ना, बरोबर आहे. कोणी असं नाही म्हटलं नाही मला अजिबात काय नको, मीच काय ते माझं कमवणार आहे, असे पण असतील, एखाद दुसरा अपवाद असेल त्याला, पण ते अतिरेकी नसणार. ते काय म्हणतील नाही त्यांचं आहे ना ते मी काय समर्पण मी करेन, मी माझं काहीतरी निर्माण करेन, असं काहीतरी त्यांची वृत्ती तयार झाली असेल, ते ठीक आहे. तो एक भाग एखादा अपवाद आहे. पण माझ्यावर काय ना, तो सगळं लगेच पासबुक चेक करणार, पुढच्या पासबुकमध्ये काय आहे, किती कुठे दागिने किती होते, काय होते, हे सगळं चालतं. अगदी महिना सव्वा महिना नाही तर वर्षभरात तरी ते होतंच व्यवहार अल्लाह ना. म्हणजे मी प्रत्यक्ष म्हणजे एक उदाहरण तुम्हाला देतो, तर इथे लक्षात घ्या. तर त्यांच्या जे काही गुणांचं कवच जे आपल्याला त्यांनी दिलेलं आहे, कारण त्यांनी जर आशीर्वादाचं वरदान दिलेलं आहे, मग त्यांची प्रतिमा जर घरामध्ये आपल्या असेल तर आपल्याला सतत जाणीव होते की मला काहीतरी भीतीचा दहशतीचा भाग आहे, की मला कसं तरी वागून नाही चालणार, बरोबर, मला कसं तरी वागून चालणार नाही. म्हणून ती प्रतिमा त्यांची असावी जरूर आपल्या घरात. फक्त ती काय दक्षिण दिशेला पाठ करून लावावी, ती पूर्व दिशेला वगैरे नको, कारण की दक्षिण दिशा त्यांच्यासाठी सिद्ध आहे. म्हणून दक्षिण दिशेला फक्त मी तुम्हाला ते सांगतो की दक्षिण दिशेला तोंड करून आपण जेवायला बसू नका, बाकी ठीक आहे, पण दक्षिण दिशेला जेवायला बसू नका, म्हणजे असं तोंड करून जेवायला बसू नका. ते सगळं आपल्या स्पंदन पॉडकास्टमध्ये आपण ते सगळं भाग मांडलेला आहे, अगदी अधिक विस्तृतपणे मांडलेला आहे, तर तुम्ही जरूर ते पहा. तर इथे लक्षात घ्या, म्हणजे माऊली आपल्याला सातत्याने आपल्याला हा बोध देत असतात की तुम्ही कसं वागा.